पंतप्रधान आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा 2 मध्ये राज्यात 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरीचं पत्र तर 10 लाख लाभार्थ्यांना घरकुलासाठी प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम पुणे येथील बालेवाडीतील शिवछत्रपती क्रीडा संकुलात आज शनिवारी पुण्यात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास देशाचे गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं थेट प्रसारण आणि घरकुल मंजुरीचं पत्र वितरण कार्यक्रम जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पार पडला. हा कार्यक्रम चालू असतानाच घरकुल मंजूर लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता जमा झाल्याचं संदेश आले. ज्याप्रमाणे सर्वच गावांमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते, त्याचप्रमाणे मिरज तालुक्यातील सांबरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्येही सदर कार्यक्रमाचं थेट प्रसारण व पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुल लाभार्थ्यांना मंजुरीचं पत्र प्रदान करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सांबरवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच श्रीयुत अशोक पांडुरंग शिंदे, ग्रामसेविका परवीन शेख, मिरज पंचायत समितीच्या बांधकाम विभागाकडील श्रीयुत पार्ट कवठेकर, सांबरवाडी जिल्हा परिषद शाळेच्या सहाय्यक शिक्षिका स्नेहा ऐवळे, ग्रामपंचायत कर्मचारी वसंत काटकर यांच्यासह सर्व लाभार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. सांबरवाडी गावात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात शासकीय घरकुले मंजूर झाल्यानं राज्य व केंद्र सरकारच्या कामगिरीबद्दल ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.